Mesh rashi 9 ते 15 फेब्रुवारी 2026 Saptahik rashifal. Mesh rashi, फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 9 ते 15 फेब्रुवारी 2026 हा आठवडा फार खास असणार आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात नशिबाची साथ मिळू शकते, कारण या काळात ग्रहांचे मोठे संक्रमण होत आहे, जे शुभ संकेत देत आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे फेब्रुवारीचा दुसरा आठवडा मेष राशीसाठी नेमका कसा जाणार आहे जाणून घेऊयात. Mesh rashi, या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन आणि मुले खूप चांगली आहेत. तुमचा व्यवसाय चांगली प्रगती करत आहे. तुम्ही व्यवसायात चांगल्या पातळीवर प्रगती करत आहात. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे धाडस फळ देईल. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत प्रगती कराल. फेब्रुवारीचा हा आठवडा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. खरं तर मेष राशीच्या लोकांना आज खूप आत्मविश्वास वाटेल. शिवाय या आठवड्यात सूर्य तुमच्या राशीपासून 11व्या घरात भ्रमण करेल. परिणामी तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूपच चांगली असेल. तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला तुमच्या मागील गुंतवणुकीचे फळ मिळू शकते. जर तुम्ही कामाशी संबंधित सहलीला गेलात तर तुम्हाला यश मिळू शकते. शिवाय या आठवड्यात तुमच्या सुखसोयी वाढतील. या काळात करिअर असो वा तुमचा व्यवसाय, दोन्ही ठिकाणी तुमची परिस्थिती अनुकूल असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमची निर्णय क्षमता अधिक मजबूत करावी लागेल, कारण तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. अनेक विरोधक तुमच्या मार्गाला येतील, मात्र तुमच्यातला आत्मविश्वास ठाम असावा. तसेच मेहनत करत राहा. देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. धार्मिक कार्यात आवड निर्माण होईल. नवीन आठवड्यात तुमच्यातील रोमांस हळूहळू वाढेल. बाहेरून दिखावा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीतून प्रेम सिद्ध करा. तसेच पार्टनरशी संवाद साधताना आधी ऐकण्याची सवय ठेवा. या आठवड्यात तुमच्या कामातून तुमच्यातील ऊर्जेचा अंदाज लावता येईल. काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवण्यात येऊ शकतात. कामाच्या बाबतीत घाई गडबडीत घेतलेले निर्णय नंतर घातक ठरू शकतात. आर्थिक बाबतीत बोलायचं झाल्यास पैशाची गुंतवणूक करताना सावधानता बाळगा. जर तुमच्या हाती नवीन प्रपोजल लागलं तर त्याची डेडलाईन आधी पडताळून घ्या. नवीन आठवड्यात तुमचा उत्साह चांगला राहील. शरीर संतुलित ठेवण्यासाठी जास्तीत जास्त फिजिकल ॲक्टिव्हिटी करा. छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्हाला समाधान मिळेल. नियमित योग आणि ध्यान करा. Mesh rashi, तुमचा स्वामी ग्रह मंगळ आत्मविश्वास आणि कृती करण्याची इच्छा निर्माण करतो. चंद्राचे संक्रमण भावनिक संवेदनशीलता आणि प्रतिक्रिया वाढवते. बुध ग्रह प्रामाणिक संभाषण आणि विचारशील अभिव्यक्तीला समर्थन देतो. ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या हा आठवडा भावनिकदृष्ट्या शुद्ध करणार आहे. जागरूकता कृतीचे नेतृत्व करते तेव्हा शक्ती वाढते. Mesh rashi, नातेसंबंधांमध्ये भावनिक सत्य आवश्यक बनते. जर तुम्ही जोडीदार असाल तर हा आठवडा मनापासूनच्या संभाषणांसाठी एक शक्तिशाली आठवडा आहे. शांतपणे भावना व्यक्त केल्याने जवळीकता मजबूत होते. वर्चस्व किंवा आवेगपूर्ण प्रतिक्रिया टाळा. कोमलता जवळीक आणते. अविवाहित व्यक्ती भावनिकदृष्ट्या व्यक्त होणाऱ्या किंवा अंतर्ज्ञानी व्यक्तींना आकर्षित करू शकतात.
आकर्षण तात्काळ रसायनशास्त्रापेक्षा भावनिक अनुनादातून वाढते. तुम्हाला भावना उघडपणे व्यक्त करण्यास आणि प्रेमात भावनिक परिपक्वता स्वीकारण्यास प्रोत्साहित करते. व्यावसायिकदृष्ट्या तुमचे नेतृत्व मजबूत राहते, परंतु पुढे जाण्यापूर्वी परिस्थितीचे पूर्णपणे मूल्यांकन केल्यास यश मिळते. योजनांमध्ये सुधारणा करण्यासाठी, गैरसमज दूर करण्यासाठी आणि ध्येये पुन्हा जुळवण्यासाठी हा एक चांगला आठवडा आहे. विचारपूर्वक कृती केल्यास चांगले परिणाम मिळतात. मेष राशीच्या साप्ताहिक राशी भविष्यातील Rashi bhavishya यावर भर देते की संयम आणि सहानुभूती करिअरमध्ये यश वाढवते. Mesh rashi, आठवड्याची सुरुवात ही तुमच्यासाठी चिंतनशील आणि भावनिकदृष्ट्या संवेदनशील काळ घेऊन येईल. बाह्य परिस्थिती जरी तुम्हाला आधार देणारी वाटत असली तरी तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ वाटू शकते. तुमचा जोडीदार आणि कुटुंब तुमच्या पाठीशी उभे राहतील, परंतु अंतर्गत अस्वस्थता तुम्हाला परिस्थितीबद्दल जास्त विचार करायला लावू शकते. ही वेळ आवेगपूर्ण प्रतिक्रिया देण्याऐवजी धीर धरण्याची आहे. आठवड्याचे दिवस जसजसे उलगडत जातात तसतसे तुमचे लक्ष काम, जबाबदाऱ्या आणि सामाजिक संवादांकडे वळते. तुम्हाला वाटेल की प्रगती अपेक्षेपेक्षा कमी आहे, ज्यामुळे थोडी निराशा निर्माण होऊ शकते. असे असूनही अदृश्य कर्माचा आधार तुमच्या बाजूने काम करत आहे. घर, मालमत्ता किंवा कुटुंबाशी संबंधित बाबी शांतपणे हाताळल्यास सकारात्मक दिशेने जाऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात एक स्पष्ट वळण येते. तुमचा आत्मविश्वास वाढतो, आर्थिक अडचणी दूर होऊ लागतात आणि नशीब तुमच्या प्रयत्नांना साथ देऊ लागते. तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक तीक्ष्ण आणि अधिक धाडसी वाटेल. या काळात सामाजिक आदर आणि मान्यता वाढू शकते. आठवड्याच्या शेवटी तुमची ऊर्जा शिगेला पोहोचते. तुम्हाला आध्यात्मिक किंवा धार्मिक कार्यांकडे झुकल्यासारखे वाटू शकते, ज्यामुळे आंतरिक शांती मिळते. कौटुंबिक सुसंवाद मजबूत होतो, मुले आनंदाचे स्रोत बनतात आणि तुमच्या सामाजिक किंवा व्यावसायिक वर्तुळात तुमची प्रतिष्ठा सुधारते. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला गोंधळातून स्पष्टतेकडे आणि प्रयत्नातून यशाकडे एक मजबूत परिवर्तन जाणवेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा आशादायक आहे. सुरुवातीला उत्पन्न मध्यम वाटेल, परंतु लवकरच तुम्हाला पूर्वी रोखलेले पैसे मिळू शकतात. काही दिवसात सट्टेबाजीच्या गुंतवणुकी फायदेशीर ठरू शकतात, परंतु भावनिक निर्णय घेणे टाळले पाहिजे. तुम्हाला सासरच्या लोकांकडून किंवा कौटुंबिक स्रोतांकडून आर्थिक मदत देखील मिळू शकते. आठवड्याच्या अखेरीस तुमची आर्थिक परिस्थिती अधिक स्थिर आणि सुरक्षित होईल. तथापि चैनीच्या वस्तूंवर अनावश्यक खर्च टाळा. आठवड्याच्या मध्यात चैतन्य आणि मानसिक स्पष्टतेत सुधारणा दिसून येईल. तथापि तुम्ही धोकादायक वाहन चालवणे आणि जास्त श्रम करणे टाळावे. आठवड्याच्या शेवटी तुमचे आरोग्य स्थिर होते. ध्यान, योग किंवा आध्यात्मिक कार्यात सहभागी झाल्याने मानसिक शांती आणि भावनिक संतुलन वाढेल. आठवड्याच्या मध्यात कामावर नवीन आत्मविश्वास येईल. सहकाऱ्यांकडून किंवा वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होऊ शकते. नवीन प्रकल्पांचे नियोजन करण्यासाठी किंवा व्यवसाय विस्तारासाठी आठवड्याचा शेवट विशेषतः अनुकूल आहे. एकंदरीतच हा आठवडा मेष राशीसाठी उत्तम असेल.